Nashik Lok Sabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर आणि अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज अशी लढत होत आहे. महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे आणि अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज हे प्रचारासाठी सिन्नरमध्ये आले असता स्वामी शांतिगिरी महाराज आणि खासदार हेमंत गोडसे यांची प्रचार रॅली समोरासमोर आली. स्वामी शांतिगिरी महाराजांना बघून खासदार हेमंत गोडसे यांनी त्यांचे दर्शन घेतले. यावेळी स्वामी शांतिगिरी महाराज यांनी गोडसे यांना विजयी भव असा आशीर्वाद दिला. या भेटीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून या प्रचार रॅलीची संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. ते वयाने मोठे आहेत, ही आपली संस्कृती आहे. समोर वयस्कर व्यक्ती आली की मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी आहे, त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. सध्या देशाचे राजकारण सुरू झालेले आहे. या पलीकडे जाऊन सर्वांनी राजकारणातील ही सुसंस्कृतता जपली पाहिजे, असे खासदार हेमंत गोडसे यांनी स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या भेटीनंतर सांगितले.
शांतिगिरी महाराजांनी आशीर्वाद, त्यांचं कामच आम्ही त्यांचे भक्त आहोत आणि ते सातत्याने त्यांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत आणि निवडणुकीसाठी देखील त्यांनी आशीर्वाद आपल्याला दिले.
स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या भेटीपूर्वी खासदार हेमंत गोडसे यांनी मुसळगाव, गुळवंच, देवपूर, भरतपूर, पांगरी, नांदूर शिंगोटे, चास, डुबेरे आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. यावेळी मतदारांकडून खासदार हेमंत गोडसे यांच्या ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले.
सिन्नर मध्ये देखील अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण ग्रामीण भागातून होता पाहायला मिळाला आणि लोकांना पण एक अपेक्षा आहे का आपल्या नाशिकचा विकास व्हायला हवा. 5 वर्ष, आज 10 वर्षाचा अनुभव पाहता आणि ही कामं पाहता, अनेक कामं आपले मोठमोठे प्रकल्प या ठिकाणी आले आणि म्हणून हे सर्व प्रकल्प पूर्ण व्हावेत या दृष्टीने सिन्नरकरांनी देखील एक चांगला प्रतिसाद दिला आणि ते देखील भरभरून मतं त्या ठिकाणी देतील.
सदर प्रचार दौऱ्यात महायुती आणि मित्र पक्षातील पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच खासदार हेमंत गोडसे यांचे समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. NCN news, Nashik.